Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्याच्या कोपरी इथे असणारा हा आनंदोत्सव क्षण 2025 आपण बघतोय. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर हा लाडू भरून आनंद उत्सव क्षण 2025 साजरा का केला जातोय? तर मित्रांनो, ठाणे कोपरीतील 811 ज्या कुटुंबांना दिलासा मिळाला, UPC अंतर्गत असणारी घरं आहेत ती केवळ फक्त 100 रुपयामध्ये मिळणार आहे. ही नोंदणी जी एका लाखापर्यंत होती, लाखोपर्यंत होती, ती नोंदणी केवळ 1 रुपयावर आलेली आहे. आणि हा आनंद उत्सव साजरा करता आपण बघतोय 811 कुटुंबांना याचा दिलासा मिळाला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण सर्वप्रथम आहे ते आपण भरत दादांच्याकडे जातोय. दादा, आज या ठिकाणी आपण लाडू भरून आनंद उत्सव क्षण या लोकांनी साजरा केलेला आहे. समाजाच्या विविध घटकापर्यंत आपण नेहमी पोहोचण्याचं काम करता आणि सर्वसामान्य 811 कुटुंबांना आज आपण दिलासा दिलेला आहे. खऱ्या अर्थाने ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवण्याचं काम फक्त भरत चव्हाण करू शकतो, हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. काय आनंद होतो?
आज या ठिकाणी बघायला गेलं तर आमचे सिद्धार्थनगरचे जुने रहिवासी आज 2013 पासून BSCB चे प्रकल्प झाल्यानंतर त्यांना अलॉटमेंट दिलं गेलं. 2013च्या नंतर 3 टप्प्यामध्ये देण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्या नावावर रजिस्ट्रेशनच नव्हतं. रजिस्ट्रेशन नसल्यामुळे या लोकांची परिस्थिती अशी होती की बाबा काय करताना कुठं काय मेंटेनन्स करताना काय नाकी लढायचं, कोणाचा ताळमेळ नव्हता. सोसायटीचे लोक वेगवेगळ्या दिशेला होते आणि त्यामुळे आम्ही वारंवार ज्या टायमाला या महिला भगिनी आमच्याकडे आले, खास करून तर मी सिद्धार्थनगरच्या सर्व रहिवाशांचं घेईल की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. त्यांनी मला सांगितलं की दादा असा असा विषय आहे, आज आपल्याला भेटून बी आज 25 चालू आलंय, बरोबर 25 वर्ष 2025 चालू आहे, पण तरी पण आमच्या नावावर नाहीये. त्यामुळे काय होतं, यांच्या लोकांच्या परिस्थिती अशी होती की रजिस्ट्रेशन नव्हतं म्हणून त्यांच्या नावावर नव्हतं, लोकांची एकी नव्हती होत. आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही ज्या संबंधित आमचे संजयजी केळकर साहेब आहेत त्यांच्या निदर्शन आणलं, निरंजन डावकर साहेबांच्या आणलं, संदीपजी लेलेच्या साहेबांच्या हस्ते आणलं. आणि त्याचा पत्रव्यवहार आम्ही जेव्हा वारंवार करत होतो तेव्हा असं दिसून आलं की ही जी फाईल आहे, ही जे आपल्याला जे 1 लाख रुपये आपल्याला 100 रुपयावर करायचे, ती फाईल अशीच पडून होती. त्या टायमाला आम्ही त्याला बोललो की साहेब आता आम्ही एवढा पत्रव्यवहार करून ती फाईल अशी पडली तर ती मंत्रालयात कुठे आहे ती दाखवा. त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी बोललो, खास करून मी बीओसीचे हे जी लोक आहेत त्यांचे बी आभार माना, कारण कसं असतं अधिकारी बी तेवढे सक्षम लागतात काम करायला की बाबा तुम्ही काम केलं. कारण आता इथं बघितलं गेलं तर मोलमजुरी करणारी लोक आहेत, हातावर खाणारी लोक आहेत, धुनी भांडी करणारी लोक आहेत, यांना 1 लाख रुपये भरायची परिस्थिती नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी रजिस्ट्रेशन स्वतःच्या नावावर त्यामुळे नव्हतं होत. आणि आज परिस्थिती अशी आली की आज दिवाळी करतात, लाडू वाटप केलंय. मी खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी ह्या सर्व गोष्टीचा निर्णय घेतला आणि तडकाफडकी त्याचा निर्णय लावला. कारण ह्या गोष्टी कुठेतरी झाल्या पाहिजे. आज ते लोक सुखाने राहतील. आज त्यांची आयुष्याची जी जी झोपडी होती त्याच्यात बिल्डिंगमध्ये आली आणि त्या बिल्डिंगचा रूम आता त्यांच्या नावावर होईल. आज त्यांच्या घरातल्या कुटुंबाला, आज सर्व ज्यांना आहे त्यांना वाटेल की ही आता माझं घर आहे.
खऱ्या अर्थानं अनेक वर्षाचं स्वप्न या ठिकाणी स्वप्न पूर्ती झाल्यानंतर लाडू वाटप या ठिकाणी करण्यात आले. माझ्याबरोबर डॉक्टर सोनल दिदी जोडलेले आहे. दिदी, वडिलांनी लावलेलं समाजसेवेचं छोटंसं रोपटं आहे, त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. हा आनंद या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून काय भाव?
मी तेच ऑलरेडी माझ्या स्पीचमध्ये आता बोललेले की हे जे निर्णय आलं तेव्हा हे जेवढे लोक इथे आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती जेवढा आनंद आहे त्याचं 100% जास्त आनंद माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर मी बघितलेलं की आपल्या लोकांना हक्काचं जे भेटायला पाहिजे होतं ते भेटतंय. ह्यांचे सातत्याने जे प्रयत्न राहिलेत, मग ते भरत चव्हाण साहेब असो, ओमकार चव्हाण असो, हे दोघं मला आठवतंय की किती फॉलोअप करत राहिलेत, किती पाठपुरावा करत राहिलेत. ओमकार चव्हाण आता कार्यक्रमासाठी नाही आहेत, पण त्यांचं मी नाव अजून स्पेसिफिकली सांगू इच्छिते, कारण ते फॉलोअप करणं, सर्व ऑफिसर्स सोबत मुंबई मंत्रालयाला कॉन्स्टंटली फॉलोअप करणं हे त्याने केलेलं आहे. तर हे सर्वांचं सपोर्टनेच होऊ शकतं असं. आणि पुढे पण ह्या लोकांचं जे काही रजिस्ट्रेशन, जे काही प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पण आम्ही असंच फास्ट फॉरवर्ड करून जे काही करता येईल ते करणार आहोत. आणि जसं हे सर्व कार्यक्रम आपण पुढे घेत जाऊ, मला आपले जे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, आपले माननीय संजयजी केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि संदीप लेले साहेब, जसं मी म्हणाले आपले वरिष्ठ जोपर्यंत आपल्या सोबत नसतात तोपर्यंत हे सर्व कार्य सोपं नाही होत. तर जोपर्यंत त्यांची सपोर्ट आहे आम्हाला, म्हणून हे सर्व आमच्याकडून होऊ शकतं.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो या ठिकाणी ओंकार चव्हाण युवांचं नेतृत्व म्हणून ओंकार चव्हाण यांनी पाठपुरावा केला. आज ओंकार चव्हाण आहे ते मंत्रालयामध्ये एक विशिष्ट कामासाठी गेलेले आहेत, ज्या ठिकाणी मी ताईंच्याकडे जातोय. ताई, काय आनंद होतोय? कारण अनेक वर्षाचं स्वप्न असतं, त्या स्वप्नाला आकार देणारी माणसं हवी असतात. तसं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. काय आनंद होतो?
आज आम्हाला खूप आनंद होतोय, कारण की BSUP प्रकल्प हे 2011ला आलेलं होतं आमच्याकडे. त्या टायमापासून आजपर्यंत आमचा पाठपुरावा मात्र बघितलं तर भरत दादांनीच केलेला होता. आणि मेन हे सांगायचं आहे की आम्हा लोकांना असं सांगण्यात आलेलं होतं की जेव्हा रजिस्ट्रेशन होईल किंवा तुमच्या हातामध्ये जेव्हा ओसी देण्यात होईल तेव्हा तुम्हाला 1.5 लाख पर्यंतची जी रक्कम आहे ती द्यावी असे सगळ्या नागरिकांना सांगण्यात आलेलं होतं, तरच तुमची ओसी तुमच्या नावावर होईल आणि रजिस्ट्रेशन होईल. मात्र ही जी रक्कम आहे ती सगळ्या लोकांनाच एवढी अफोर्डेबल नव्हती, कारण की इथे जी पब्लिक राहते BSUPच्या प्रकल्पाअंतर्गत ज्यांना सदनिका मिळालेल्या आहेत त्यांची परिस्थिती एवढी तर चांगली नाहीये, कारण की भरपूर जर बघितले, महिला घरकामाला आहेत, काही जी मेल पर्सन्स आहेत ते रिक्षा चालक वगैरे आहेत, त्यांचे हातावरची पोटं आहेत आणि ही रक्कम म्हटलं तर आता आणायची कुठून? तर त्याच्यासाठी जेव्हा भरतदादांना कळलं की अरे हा आपले नागरिकांना ह्याचा त्रास होतोय खूप, तर त्यांनी कुठेतरी पुढाकार घेतला आणि तसंच आपले ओमकार दादांनी पण पुढाकार घेतला आणि या समस्येवर कुठेतरी आपण उपाय काढला पाहिजे म्हणून त्यांनी जे आमच्यासाठी केलेलं आहे आज आम्ही खरंच विसरू शकत नाही. कारण की 1.5 लाख कुठे आणि 100 रुपयावर जी रक्कम आलेली आहे, त्याचं मूल्यांक आलेला आहे, त्याच्यासाठी आज मी भरतदादा जे आहेत आमचे, जे माजी ज्येष्ठ नगरसेवक आहेत, त्यांचे आभार मानते. तसंच आपले युवा नेता ओमकार चव्हाण साहेब आहेत, त्यांचे पण मी आभार मानते. सोनलताई इथे उपस्थित आहेत. तसेच त्यांच्याबरोबरच जे आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीसजी, परत आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट लेलेजी साहेब आहेत, तसेच आपले आमदार केळकरजी साहेब आणि निरंजन डावखरे साहेब यांचेही आभार व्यक्त करते की ज्याप्रमाणे आमच्या रिप्रेझेंटेटिव्ह जे आम्ही निवडलेला होता तो काही चुकीचा नव्हता आणि आज आम्हाला याचाच आनंद आहे की कुठलाही समस्या आली तर ते पहिले आमच्या अगोदर उभे राहतात त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी. तर त्यासाठी मी खरंच मनापासून, मी माझ्या वतीनेच नाही तर सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते.
811 लोकांचा प्रश्न प्रलंबित असताना आज या ठिकाणी आपण बघू शकतो माझ्याकडे ताई जोडलेले आहे. ताई, काय वाटतंय, अनेक कुटुंबाचा प्रश्न ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी भरत दादासारखी माणसं उभी राहतात.
प्रत्येक वेळेला येतात, सगळ्यांना सांगतात वगैरे. आणि आता जे केले सगळ्यांनी, साहेबांनी, दादांनी, दादाच्या मुलांनी, ताईंनी, आपले एकनाथ शिंदे साहेबांनी, जे मोठे मोठे साहेब आहेत ते नगरसेवक, त्यांनी केलंय. खूप बरं वाटलं, खूप चांगलं वाटलं, आनंद आहे आम्हाला.
आणखी या ठिकाणी आपण बघू शकतो अनेक या ठिकाणी आपणाला ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपणाला भरत चव्हाण यांचे आभार मानण्यासाठी आलेले, माझ्यावर ताई जोडलेले आहे. ताईकडे मी जाणार आहे कारण या अनेक दिवसाचा प्रश्न या ठिकाणी आपणाला प्रलंबित बघायला मिळतोय. दीदी, काय आनंद होतोय आपणाला आजच्या या?
आनंद तर शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा 2011 मध्ये भरत चव्हाण आमचे नगरसेवक नव्हते तेव्हापासून ते आमच्या बरोबर. नगरसेवक तर माहिती नाही कुठे गायब झाले होते, तेव्हापासून जे भरत चव्हाण आहेत ते आतापर्यंत आमच्या बरोबरच आहेत. आणि हे फक्त भरत चव्हाणच करू शकणार होते, याचा आमचा अंधविश्वास आहे भरत चव्हाणवरती. भरत चव्हाण जिथे आम्हाला बोट पकडून घेऊन जाईल त्यांच्या मागे मागे. बस, thank you.
आयुष्याच्या विविध घटकापर्यंत पोहोचून समाजाचे नेतृत्व करणारे आमचे भरत चव्हाण यांचा जो प्रवास आहे तो तुम्हाला आम्हाला सकारात्मक ऊर्जा देणारा प्रेरणादार आहे. पण त्याबरोबर 811 लोकांचा प्रश्न आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांना पटेल अशा या कमी केवळ 100 रुपयेमध्ये खऱ्या अर्थानं जी 1 लाखाची किंमत आहे ती 100 रुपयेमध्ये नोंदणी करून देणाऱ्या आमच्या भरत दादांना Nav Kesariचा सलाम. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे, कोपरी.